आणि जे तरुणाई आता उद्ध्वस्त होत चालली, कायदा सुव्यवस्था बिघडला, या राज्यातील तरुणाई उद्ध्वस्त होत चालली. अध्यक्ष महोदय, सोलापूर येथील ड्रग्जचे कारखाने सापडले, सर्वश्रुत आहे, लपून राहिलेलं नाही. कोकण किनाऱ्यावर चरस सापडलाय, खोकल्याची मुबलक चॉकलेट मिळत आहे, औषधी मिळत आहे, मुलांना मिळणारी गुंगीची चॉकलेट, या सगळ्याकडे सरकारने वेळीच लक्ष दिलं नाही तर मला वाटतं की हा राज्य ड्रग माफियाचा राज्य म्हणून पुढच्या वेळेस ओळखला जाईल. काही लोकांनी फार छाती टोकून या ठिकाणी सांगितलं, हो हे या नाशिकच्या संदर्भात कोणाचा आता सहभाग आहे, करा चौकशी करू द्या. खरं तर मला वाटतं की ललित ललित सापडला म्हणून हे सगळं वर आलं. हा ललित म्हणजे हिमनगाचा टोका एक छोटासा, या टोकाच्या खाली जे दडले आहेत हे फार मोठं रॅकेट आहे. अध्यक्ष महोदय, या राज्यातील लोकप्रतिनिधीचा सहभाग म्हणून ज्यावेळेस नावं पुढे येतात, ज्यांची कारकीर्द चाळीस चाळीस वर्ष त्या लोकप्रतिनिधीला आपलं झिजावं लागतं उभं राहण्यासाठी, तयार होण्यासाठी किंवा त्यांचं आयुष्य उभं करण्यासाठी राज लोकप्रतिनिधी म्हणून संघर्ष करावा लागतो. त्यांचं नाव जर ज्यावेळेस येतं त्यावेळेस मात्र निश्चितपणे आपल्याला खेद असं वाटतो. अध्यक्ष महोदय, सोलापूर नाशिकला अचानक कारखाने आले कुठून? अनेक दिवसापासून हे कारखाने सुरू होते. या कारखान्याकडे कोण काळाडोळा करत होता अध्यक्ष महोदय? हे सरकार शोध घेणार आहे की नाही? या संदर्भात सरकार लक्ष घालणार आहे की अध्यक्ष महोदय? यापूर्वी मुंद्रा पोर्टमध्ये सापडलेले पंचवीस हजार कोटीचे Drugs कुठे गेले याच्या संदर्भातला पत्ता नाही अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रातल्या माफियाचे, ड्रग माफियाचे धागेदोरे हे गुजरातपर्यंत आहेत हे खेदाने सांगावं लागतं आणि त्याची चौकशी केली तर निष्पन्न होईल. अध्यक्ष महोदय, गुजरातपर्यंत आहेत हे सरकारनं तपासलं पाहिजे, सरकारने या संदर्भात लक्ष घातलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, सरकारमधील मंत्र्यावर ड्रग प्रकरणी आरोप होतात हे अत्यंत दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे, वेदनादायक आहे. खरं तर नावाच येऊ नये अध्यक्ष महोदय, पण त्यामागे आपण सांगितलं की तुम्ही या मंत्र्यावरचा संशय कधी दूर करणार आहात? आयुष्यभर एखाद्या तीन पक्षामध्ये एखाद्या पक्षाचा मंत्री आहे म्हणून बदला घेण्याच्या दृष्टिकोनात त्याला सातत्यानं संशयाच्या भोवऱ्यात तुम्ही ठेवणार आहात. या त्या चाळीस वर्षाचं करिअर त्यांचं उद्ध्वस्त करण्याची मानसिकतेची आम्ही नाही, पण सत्य जनतेला कळलं पाहिजे ही भूमिका आमची अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही या मंत्र्यावरील संशय दूर करणार आहात की नाही हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रात ड्रग लॉबी काम करते आहे, महाराष्ट्राचा उडता पंजाब कोण करताय, युवकांचे भविष्य अंधारात कोण ढकलताय, या प्रश्नाच्या कौराने आमच्या काळजाचा थरकाप उडतो अध्यक्ष महोदय. काल एक सन्माननीय सदस्य उर्बळून सांगतो, त्यांना एवढंच सांगतो, हे जे नाशिकचं प्रकरण आहे, अरे आमच्या आम्ही जर या संदर्भात मी सांगितलं मी टीका करणार नाही, अरे जब बात निकलेगी ना बहुत दूर तक जाएगी, मी हेही सांगतो आणि ज्यावेळेस आवश्यकता पडेल त्यावेळेस मांडू आम्ही अध्यक्ष महोदय. पण असं नका सांगू की तुम्ही हे जे सगळं चाललंय हे कुणाच्या तरी आशीर्वादामुळे चाललंय.
हिंमतच नाही. पूर्ण शाळा, महाविद्यालय, तरुण, महिला या संपूर्ण याच्यामध्ये गुंतणा दिसत आहेत अध्यक्ष महोदय. म्हणून मी सांगितलं ह्या ललित पाटील म्हणजे केवळ हिमनगाचं टोक आहे, याच्या खाली अत्यंत मोठी रॅक, मोठं रॅकेट, या माफियाचं रॅकेट आणि जाळं या ड्रग माफियाच्या मागे अध्यक्ष महोदय उभा आहे. याला निश्चितपणे उकळून काढण्याचं काम करताना मोठं धैर्य आणि शक्ती आपल्याला दाखवावी लागेल अध्यक्ष महोदय. खरं तर या सर्वांचा परिणाम या ड्रगचा युवकावर झाला अध्यक्ष महोदय. काय झालाय, का हरी गेलाय, महिला घरात बसतोय, युवक तर पूर्ण उद्ध्वस्त होत चाललाय. या संपूर्णमध्ये खरं तर राज्यातील हाताला काम नाही. राज्यातील बत्तीस लाख युवक नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. हे मी सांगत नाही, तुमचेच आकडे आहेत. बत्तीस लाख युवक नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत अध्यक्ष महोदय. परीक्षाचा गोंधळ, बेरोजगारी, तीन लाख नोकऱ्यांची रिक्त पदं, पेपर फुटी, यामुळे युवक नैराश्येत आहे. याला सरकार जबाबदार नाही या सगळ्या परिस्थितीला. पेपर फुटतात कसे, कारवाई होत नाही, जागा रिक्त आहेत, जागा भरल्या जात नाही, एमपीएससीचा निकाल रखडला जातो, निकाल लागला तर तीन वर्षापर्यंत त्या तरुणाला नोकरी मिळत नाही, नोकरी त्याला रुजू करून घेतलं नाही. हे काय चाललंय? त्याच्या जीवनाशी खेळताय. मग तो ड्रग माफिया ड्रगच्या सारख्या वाईट प्रवृत्तीकडे ओढतो, त्याचा परिणाम या युवकावर होतो अध्यक्ष महोदय, आणि तो युवक उद्ध्वस्त होतो. हेही सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय. या नैराश्यामुळे त्याला जर ड्रग या ड्रगच्या विळख्यात अडकतील त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. यासाठी सरकारने लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. परीक्षांचे निकाल वेळेवर लागत नाही. टीसीएस, आयबीपीएस कडे परीक्षाचा कडे परीक्षासाठी दिल्या, तो घोळ थांबत नाही. नोकर भरतीचं ठोस आश्वासन नाही, किती वेळा आश्वासन देत आहे त्याचा पत्ता नाही. त्यामुळे राज्यातील तरुणाचा सरकारवरचा विश्वासच उडत चालला अध्यक्ष महोदय. बघा, सत्य ही असते अध्यक्ष महोदय, सत्य कळू देत नाही. सत्य ही सत्ता ही सत्य लपवते अध्यक्ष महोदय. तुम्ही त्या धुंदीत आहात, त्यामुळे सत्य लपवलं जात आहे. त्यामुळे माझा माझी विनंती आहे सरकारला की तरुणाई उद्ध्वस्त होत असताना हा संताप उफाळून जर येतोय, या नोकर भरतीमुळे संघर्ष जो पाडला झालाय त्यापुढे तुमच्यावरचा विश्वास कसा राहील? या संदर्भात ही कंत्राटी भरतीमुळे तर तरुणांचा पूर्णतः आयुष्य उद्ध्वस्त चाललाय. तुम्ही आरक्षण संपवण्याचा घाट घातलाय. ओबीसी बहुजनांचा, O B C, S C, S T हे आरक्षण मुळापासून संपलं पाहिजेत. या तरुणांना आरक्षणाचा लाभ मिळूच नये अशा पद्धतीचं कट आणि कारस्थान तुम्ही करतायत, म्हणून कंत्राटी भरती तुम्ही करतायत. हे त्या ठिकाणी आता लपून राहिलं नाही अध्यक्ष महोदय. आरक्षण संपवण्याचा तुमचा घाट आहे. यापेक्षाही आरक्षण विरोधी.